शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकापाठी एक डब्ल्यू डी येण्याचं सत्र चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जरी पावसाची उघडीप असली तरी लवकरच पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. आपण बघतो सध्या गुजरात आणि राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रात मात्र सध्या पावसाची उघडीप आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की सध्या पावसाची उघडीप आहे, परंतु आता अवघ्या महिना सव्वा महिन्यावर मान्सून येऊन ठेपला आहे. मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल अशी स्थिती आता निर्माण होऊ लागली आहे. दोन्ही समुद्रात बाष्प तयार होत आहे, त्यामुळे एकूणच आता वातावरण प्रत्येक दिवशी बदलत जाणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल स्थिती होईल. यापुढचे पाऊस अचानकपणे काही भागात ढगफुटी सदृश्य किंवा उढ्या नाल्यांना पूर येण्या एवढे सुद्धा होत असतात. त्यामुळे मान्सूनपूर्व पावसात जोर आता वाढणार आहे, हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. आज सध्या पावसाची कुठलीही शक्यता नाही. उद्या देखील पावसाची फारशी शक्यता नाही. जवळपास सहा तारखेलाही पावसाची परिस्थिती नाही. मात्र सात तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल. मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने वर्तवली आहे. आपण बघतो की मराठवाडा विदर्भामध्ये आणि एकूणच मध्य भारतावर पावसाची परिस्थिती साधारण आठ तारखेला जोरदार पद्धतीने सुरू होण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असून दक्षिण भारताकडून दोन्ही समुद्रात तयार होत असलेल्या बाष्पामुळे पावसास अतिशय अनुकूल स्थिती निर्माण होईल. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाकडून बाष्प तयार व्हायला सुरुवात झाल्यामुळे महाराष्ट्रातील पावसास बळ मिळण्याची शक्यता साधारण दहा तारखेला आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो की जसं जसं बंगालच्या उपसागराच्या किंवा अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात बाष्प तयार होईल तसं तसं महाराष्ट्रावरील कमी दाबाला अनुकूल स्थिती तयार झाल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढत जाईल. आणि आत्ता मात्र अकरा तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाची परिस्थिती दाखवली जाते. आपण बघतो की पावसाची परिस्थिती बारा तारखेला दाखवली जाते. मोठा बदल हवामानात तेरा तारखेला होणार आहे. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक हलका कमी दाब तयार होतोय आणि या दोन्ही परिस्थिती भारतात पाऊस वाढण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा या दरम्यान अनेक राज्यांना बसण्याची शक्यता. स्कायमेटने केवळ आठ तारखेला पावसाळी वातावरण विदर्भात दाखवलंय. हे वातावरण नऊ तारखेला दाखवण्यात आलेलं आहे.
स्कायमेटने तेरा तारखेनंतर भारतात पावसाळी परिस्थिती वाढत जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. पंधरा तारखेपासून स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होऊन पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला तीच परिस्थिती आहे आणि एक अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जोरदार अशा प्रकारचा कमी दाब, जो पहिला कमी दाब असेल या मोसमातला, तो तयार होईल. तर जवळपास पंधरा ते अठरा या दरम्यान स्थानिक पावसाचं वातावरण स्कायमेटने महाराष्ट्रात तयार होण्याचे संकेत दिले आहेत. आपण बदलत्या वातावरणाचा अंदाज बघतो. प्रत्येक दिवशी आता वातावरण बदलत जाणार आहे. दोन्ही समुद्रात दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण तयार झालं आहे. मात्र चार, पाच, सहा तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. भारतातील पावसाच्या वातावरणात बदल हा सात तारखेला होण्याची शक्यता अनेक मॉडेल्स दाखवत आहेत. या मॉडेलचा अंदाज ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ हा आठ तारखेचा कायम आहे. नऊ तारखेला देखील विदर्भात मोठ्या पावसाचं वातावरण आहे. दहा तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात म्हणजे मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. या वातावरणात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता अकरा तारखेला आहे. त्याच दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब तयार होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती बारा तारखेला तयार होते आणि त्यामुळे यापुढे विदर्भात जास्त पावसाचे संकेत येत आहेत. तेरा तारखेला एक ट्रपलाईन महाराष्ट्र तयार व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो चौदा तारखेलाही विदर्भाच्या दिशेनेच पावसाचं वातावरण आहे. पंधरा तारखेला मात्र मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सोळा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस राहील. अठरा तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. त्याच वेळेस आपण बघतो उत्तर भारतात पुन्हा डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच आता मान्सूनपूर्व पावसाचा जोर प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती असली तरी देखील फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. बघतो की महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं वातावरण मधून मधून तयार होतं आहे. त्यामुळे एकूणच सोलापूरच्या आजूबाजूने असलेलं चक्राकार स्थिती किंवा स्थानिक कमी दाब आणि एकूणच भारतामध्ये तयार होत असलेल्या स्थानिक कमी दाबामुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. साधारण चार, पाच, सहा तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये असणार नाही. मात्र वातावरण हे सात तारखेपासून बदलण्याचे संकेत येत आहेत. त्या संदर्भातला आपण सविस्तर अंदाज देखील बघणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या दिशेने येणारे बाष्प हे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार करणार आहेत आणि त्यामुळे एकूणच हा मान्सून पूर्व पाऊस ठरणार आहे.
त्यामुळे एकूणच या पावसाचा जोर आता प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आपल्याला दिसते आहे. आपण बघतो अकरा तारखेनंतर सुद्धा वातावरणात खूप बदल होतील आणि पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल स्थिती प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. त्यामुळे हवामानात आता बदल होतोय. मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होईल, कारण आता मान्सून सक्रिय होण्यासाठी सुद्धा कमी कालावधी बाकी आहे. या मॉडेलने आता विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात येत्या दहा दिवसात जोरदार पावसाचे संकेत दिले आहेत. आपण सुरुवातीलाच बघितलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये चार पाच तारखेला फार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही, परंतु आपण कालही बघितलं आहे की मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान सातारा पूर्व भागात ढगाळ परिस्थितीचे संकेत दिले आहेत. या ठिकाणी एक कमी दाब आहे. आपण बघतो पाच तारखेला याचा प्रभाव हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला देखील फारसा प्रभाव पावसाचा महाराष्ट्रात आपल्याला जाणवत नाही. वातावरणात बदल मात्र आपल्याला सात तारखेपासून होतील असा अंदाज आहे. त्यामुळे सात तारखेला वातावरणात बदल होऊन प्रत्यक्ष पावसाची सुरुवात ही विदर्भाच्या दिशेने व्हायला सुरुवात होईल. दरम्यानच्या काळात सोलापूरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आणि एक सर्क्युलेशन असणार आहे. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात सात तारखेला विदर्भातून होईल. काही विभागात अजूनही गारपिटीची शक्यता वाटते. आठ तारखेलाही विदर्भात पावसाचा जोर वाढताना स्पष्ट दिसू लागलाय, जो आपल्याला आतापर्यंत दाखवला जात नव्हता आणि तेव्हा आपण सांगितलं होतं की हे वातावरण हेही मॉडेल दाखवायला सुरुवात करेल. आपण बघतो आता मराठवाड्यातही पावसाचे संकेत नऊ तारखेला आले आहेत. दहा तारखेलाही मराठवाडा उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. आपण बघतो की अकरा तारखेला मोठं पावसाळी वातावरण संपूर्ण विदर्भ व्यापण्याची शक्यता आहे. यापुढचे पाऊस मोठ्या स्वरूपाचे असू शकतात. त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी आता संपूर्ण नियोजन केलं पाहिजे. विदर्भात बारा तारखेलाही पाऊस असणार आहे. विदर्भात बारा तारखेला रात्रीही पाऊस असणार आहे. यापुढचे पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी स्वरूपाचे असणार आहेत. विजा पडण्याची शक्यता या ठिकाणी यापुढे वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची आणि आपल्या मालमत्तेची काळजी घ्यायची आहे. मान्सूनपूर्व पावसाचा दणका आता सुरू होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.